प्रभू राम की जय, जय श्रीरामच्या जयघोषात कुरुंदवाड येथे सालाबादाप्रमाणे स्वर्गीय एकनाथ वासुदेव छत्रे यांच्या अथक प्रयत्नातून उभारलेल्या श्री काळाराम मंदिर, गोठणपूर विभाग, कुरुंदवाड येथे श्री रामनवमी उत्सव रविवार दिनांक तीस मार्च ते सोमवार दिनांक सात एप्रिल अखेर भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. तीस मार्चपासून सुरू असलेल्या सप्ताहामध्ये भाजप, कीर्तन, प्रवचन असे अनेक धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तर रविवार दिनांक सहा रोजी सकाळी नऊ ते बारा हरिभक्तपरायण श्री बाळासाहेब धर्माधिकारी महाराज यांचं प्रवचन व दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पाळणा म्हणून जन्मकाळ सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी विश्वस्त सौ सुलोचना जयराम पाटील यांच्या हस्ते जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. यावेळी विश्वस्त रमेश भुजुगडे, अजित देसाई, उदय डांगे, डॉक्टर गजानन जाधव, सागर पाटील, नानासो पाटील, रामचंद्र मोहिते, प्रकाश पाटील, बाळासो पाटील यांच्यासह युवा नेते विजय पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख बाबासो सावगावे, माजी नगरसेवक राजू आवळे, प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, नायकू दळवी, राजू बेले, गजानन कोळी, राम सोसायटीचे चेअरमन सौ राजश्री देसाई, माजी नगराध्यक्ष सौ मनीषा डांगे, सौ योगिनी पाटील, सौ वर्षा पाटील यांच्यासह शेकडो महिला आणि भाविक भक्त उपस्थित होते. सोमवार दिनांक सात रोजी रामनवमी निमित्त वृंदावन मंगल कार्यालय येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.